गेल्या अनेक दिवसांपासून भारतीय जनता पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचा सहभाग झाल्यामुळे भाजप नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची चांगलीच गोची झाली आहे. कारण महायुतीमधील नियमांप्रमाणे विद्यमान आमदारांची जागा त्या त्या पक्षाला सुटणार आहे. इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी निवडणुकासाठीच्या प्रचारालाही सुरुवात केली आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांच्या उमेदवारीची शक्यता मावळली असून त्यांनी तुतारी हाती घेण्याचं निश्चित केलंय. आता पुढील 4 ते 5 दिवसात हर्षवर्धन पाटील तुतारी हाती घेत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट झालंय. हर्षवर्धन पाटील यांनी आजच शरद पवारांची भेट घेतली असून त्यांच्या लेकीनं स्टेटसवर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह ठेवल्याचं दिसून आलंय. हर्षवर्धन पाटील यांच्या मुलांनी त्यांचे डीपीही बदलल्याने त्यांचा राष्ट्रवादी प्रवेश जवळपास निश्चित मानला जात होता. याबाबत आज इंदापूरमध्ये जाहीर मेळावा घेत हर्षवर्धन पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत असल्याची अधिकृत घोषणा केली. विधानसभेच्या तोंडावर भाजपसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. महायुतीत इंदापूरची जागा अजित पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी विद्यमान आमदार दत्तात्रय मामा भरणे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी तुतारीत जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे भाजपसाठी हा सगळ्यात मोठा धक्का मानला जातोय.